मी आता युवा सेनेचा पुणे जिल्हा सरचिटणीस आहे.
काय वाटतंय आता यावेळेस दादा विरुद्ध कोल्हे पुन्हा एकदा ही निवडणूक होणार, काय वाटतंय?
आता होणारी निवडणूक ही एकतर्फी दादांच्या बाजूने होणार आहे.
बरं, काय वाटतं तुम्हाला असं की
कारण की मागील 5 वर्षामध्ये जनतेला जो अनुभव आलेला आहे की खासदार गायब. दादा मागच्या वेळेस इलेक्शन हारले जरी असतील तरी दादांनी 5 वर्षामध्ये जो जनतेशी संपर्क ठेवलेला आहे, ज्या पद्धतीने मतदारसंघामध्ये विकास कामं चालू ठेवलेली आहेत, तर लोकांना दादांनी राष्ट्रवादीमध्ये जरी प्रवेश केला असेल तरी लोकांसाठी दादा महत्वाचे आहेत, नेता महत्वाचा आहे आणि या मतदारसंघामध्ये काम करणारा नेता हा एकमेव दादा आहेत आणि लोक दादांच्या मागे उभे आहेत. तर येणाऱ्या काळामध्ये शिरूर लोकसभा मतदारसंघाचे पुन्हा एकदा दादा खासदार होतील असं मला विश्वास आहे.
तुम्ही जसं म्हणताय तुम्ही युवा सेनेचे कार्यकर्ते आहात, तुम्ही शिवसेनेचे कार्यकर्ते आहात, पण जर आपण पाहिलं तर शिवसेनेत बंड झालं, एकनाथ शिंदे साहेब वेगळे गेले, त्यांच्याबरोबर शिवाजी दादा गेले, पण आता उमेदवारी शिवसेनेला न मिळाल्याने दादांना राष्ट्रवादीत जायला लागलं, कुठेतरी खंत आहे का मनात?
शेवटी या मतदारसंघामध्ये 6 विधानसभा आहेत, त्यातल्या मेजॉरिटीमध्ये राष्ट्रवादीकडे आमदार असल्यामुळं शेवटी हा मतदारसंघ राष्ट्रवादीला सुटणार होता आणि त्यानुसार दादांना महायुतीचा, दादा राष्ट्रवादीत जरी गेले असतील तरी दादा हे महायुतीचे उमेदवार आहेत आणि महायुतीच्या उमेदवाराच्या नात्याने राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल, शिवसेना असेल, भारतीय जनता पार्टी असेल आणि मित्र पक्ष असतील, हे दादांच्या मागे उभे राहणार आहेत आणि दादा 100% खासदार होणार आहेत.
जरी मतदारसंघ राष्ट्रवादीला गेला असेल पण शिवसैनिकांची देखील इच्छा होती की हा मतदारसंघ शिवसेनेला सुटावा, कारण तळागाळातले जे शिवसैनिक आहेत त्यांची इच्छा होती की दादा धनुष्यबाणावर निवडून यावं.
शेवटी वरिष्ठांनी एकत्र बसून जो काही निर्णय घेतला आहे तो आम्हासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला, पदाधिकाऱ्यांना तो मान्य आहे आणि आम्ही जोमाने दादांचं काम करू आणि दादांना पुन्हा एकदा
जरी दादा आता घड्याळ चिन्हावर असेल तरी शिवसैनिकांना काही फरक पडणार नाही, ते जोमाने काम करतील.
शिवसैनिक जोमाने दादांचं काम करतील. शिवसैनिकांना कोणत्याही प्रकारचा फरक पडणार नाही, कारण की दादांनी नेहमी आपल्या सहकाऱ्यांसोबत विश्वासात घेऊन जे काही पाऊल उचलायचं आहे ते नेहमी उचललेलं आहे आणि सर्व शिवसैनिक हे दादांसोबत आहेत.